नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलला स्वागत आहे तुमचं. तर माझी ट्रिप चालू आहे आंध्रामधली. तर आम्ही सोयाबीन घेऊन चालू आहे आंध्रातलं. माल आहे आता कंपनीचा. गेल्या गेल्या वेळेसचा माल होता आमचा फॉर्मचा होता. यावेळेसचा माल आहे आमचा कंपनीचा, हनुमान जंक्शनचा माल आहे. काल निघालो होतो, काल आम्ही व्हिडिओ टाकू शकलो नाही, तर आज पूर्ण ब्लॉग मी टाकल. बघा, हे नवीन रस्ता आहे, पुढं नवीन काम चालू झालेलं आहे बघा. मित्रांनो, मला जायचं आहे सातशे किलोमीटर हनुमान जंक्शन आहे इथून. हे बघा, पूर्ण जंगलचा रस्ता आहे संपूर्ण. सकाळचा मोसम आहे, गाडीचा रन करते जास्त. बघू शकता तुम्ही, पूर्ण संपूर्ण जंगल आहे, दहा किलोमीटरचं जंगल आहे. त्याच्यामुळे मी अलीकडे थांबलो होतो. सहा वाजता उठून निघालेला आहे इथून. आपण दिवसामध्ये चार पाचशे किलोमीटर काढू, नंतर संध्याकाळी शंभर किलो दोनशे किलोमीटर काढल्यानंतर सकाळी सकाळी कंपनीला पोहोचतो आपण. बघू शकता, संपूर्ण जंगलच आहे हे. थोडा सिंगल रस्ता आहे संपूर्ण. रस्ता चांगला आहे, रस्त्याचं काही अडचण नाही. पुढं जाऊन नाश्ता करू मित्रांनो. मित्रांनो, हे आहे बघा रामायणपेठ. इथून राईट साईडला गेलं सिद्धीपेठ रस्ता लागतोय. इथून रामायणपेठ आहे, सिद्धीपेठ आहे चाळीस किलोमीटर. छोटस गाव आहे रामायणपेठ. मित्रांनो, हे आम्ही इथं थांबलेलो आहेत. थोडं सूरज लॉटरिंगला गेलेला आहे. पुढं जाऊन नाश्ता करायचा आहे. नाश्ता करून मग आपला पुढचा सफर चालू ठेवता. हे बघू शकता, हा रस्ता असा आहे, रामायणपेठ रस्ता आहे बघा. हे आम्ही थांबलो सकाळी सकाळी आठ वाजले सकाळचे. हे बघू शकता तुम्ही. चला तर मित्रांनो, नाश्ता करून घेऊया पुढं आता. सूर्या बघ, मित्रांनो, आता मी आलेला आहे बघा आपल्या सिद्दीपेठ गाव सिटीमध्ये आलेला आहे. इथून आपल्याला जायचं आहे बघा राईट साईडला. बघू शकता तुम्ही, चौरस्ता आहे. हे बाहेरचा रस्ता आहे, बायपास रस्ता आहे. हे आपल्याला राईट साईडला जायचं आहे. मित्रांनो, मी सिटी पार केलेली आहे बघा. हे सिटीच्या बाहेर निघालो. हे तुम्ही बघू शकता, वरंगल हायवे आहे, वरंगल हैदराबाद. आपल्याला जायचं आहे बघा बाहेर. पहिले ब्रिज नव्हता, आता ब्रिज बांधलेला आहे बघा. सूरज पाठीमाग बघा. मित्रांनो, गाडी लागता लागता वाचलेली आहे आपली सँट्रोवाल्याला. झालं बघा, आपल्याला लागलेली इथून फोर लाईन. थोडं टोल नाका पास करून आपल्याला जायचं आहे लेफ्ट साईडला. पुढे टोल नाका आहे. टोल नाका नऊशे रुपयाचा टोल नाका आहे बघा पुढे आता. हे बघू शकता, नवीन ब्रिज आहे बांधलेला. मित्रांनो, आता आम्ही टोल नाक्यावर आलेले आहेत बघा. हे टोल टॅक्स आहे, बघू शकता तुम्ही. टोल टॅक्स नऊशे रुपयाचा आहे टोल टॅक्स. बघू शकता, टोल नाका आलेला आहे. आता टोल टॅक्स पास करून नाश्ता करून घेऊया आपण.
కానీ బేరము బేరము అంటే బాగా అవుతుంది.
चम्मच ना, चम्मच चम्मच दो दो. मित्रांनो बघा, आमचा नाश्ता आलेला आहे. हे सूरजचा नाश्ता आहे, माझा नाश्ता बघू शकता आहे. या नाश्ता करून घ्या. हे बघा, आंध्रातला फेमस डोसा. हम्म हम्म आमचा नाश्ता झालेला आहे बघा. नाश्ता करून आता चलत राहू संध्याकाळपर्यंत, कारण का नाश्ता पोटभर झालेला आहे. सूरज, नाश्ता झाला का पोटभर? नाश्ता करून निघून जायचं आहे पुढं पुढं बघू. हे नवीन ब्रिज आहे बघा रेल्वेचा, हे बघू शकता तुम्ही नवीन ब्रिज. रस्ता पण नवीनच आहे, पहिले सिंगल रस्ता होता आहे.
चला तर मित्रांनो, भेटूया पुढं पुढं. तर मित्रांनो, आता बघा वाजले आहेत बारा, दुपारचा टाइम झालेला आहे बघा, बघू शकता ऊन. आता आपण पुढे जाऊन कुठेतरी थांबू. हे जनगाव आहे. आता पुढे जाऊन आपण टायर थंड करावं लागतील, कारण का दुपारचा टाइम, माल पण जास्त आहे गाडीमध्ये, पस्तीस टन माल आहे. त्याच्यामुळे आता पुढे सिटी पास करून आपण गाडीचे टायर बघू. टायर बघून जास्त गरम झाले असतील तर आपण मग कुठेतरी थांबू. तर बघू शकता रेल्वे स्टेशन आहे जनगाव. हे जुने घर आहेत बघा खाली, हे जुने घर आहेत बघा, पहिल्याच्या काळामधले जुने घर आहेत. तर आता मित्रांनो, आता आपल्या सिटी थोडी थोडी आहे, थोडी पास करून एक वेळेस आपण गाडीचे टायर बघून घेऊ आता, कारण का तर उन्हाचा टाइम आहे, नाही तर मग टायर खोलायची बारी येईल. मित्रांनो, बघू शकता किती मोठ्या गाड्या आहेत, कुठेतरी कंपनीला जात असतील, खूप दिवसापासून थांबले वाटते गाड्या. तर मित्रांनो, आता गाडीचे टायर बघा खूप गरम झालेले आहेत. आपण टायर एक बार चेक करू का. बघू शकता गाडीचे टायर खूप गरम झालेले आहेत. आणि बघा बाकीच्या गाड्या नांदेडच्या बाजूला आहेत. मित्रांनो, आपलं टायर पंक्चर झालेलं आहे. हे बघा, हे असं बघितलं नाही की टायर पंक्चर होऊन जाते बघा, गाडीचं टायर पंक्चर झालेलं आहे.